बरोबर? खासदार आपला डॉक्टर आहे, मी डॉक्टर नाही, पण मी डॉक्टर नसलो तर छोटे मोठे ऑपरेशन बरोबर करतो. कोणाला गोळी, कोणाला इंजेक्शन, कोणाला सर्जरी. आणि म्हणून तो काळ देखील आपण पाहिलाय. गरज होती, या राज्याची गरज होती. या राज्यामध्ये सरकार नावाची वस्तू राहिली नव्हती. राज्य मागे चाललं होतं, सगळे विकास कामं थांबली होती, कल्याणकारी योजना बंद होत्या, सण उत्सव थांबले होते, सगळं ठप्प होतं. आणि बाळासाहेबांनी सांगितलं होतं की माझी काँग्रेस होऊ देणार नाही, ज्या दिवशी होईल त्या दिवशी माझं दुकान बंद करेन. आणि म्हणून बाळासाहेबांच्या विचाराला तुम्ही पायदळी तुडवलं, त्याला तिलांजली दिली आणि काँग्रेसच्या दावणीला शिवसेना बांधण्याचं पाप केलं. म्हणून या एकनाथ शिंदेला उठाव करावा लागला. आणि हा उठाव साधा सोपा नव्हता. हा उठाव, हा इतिहास या राज्यामध्ये देशाने पाहिला, राज्याने पाहिला, जगातल्या बत्तीस देशाने पाहिला. हा उठाव हा उठाव या महाराष्ट्राच्या जनतेच्या हितासाठी आम्ही केला, या राज्यातल्या सर्वसामान्य माता भगिनींसाठी केला, शेतकऱ्यांसाठी केला. आणि ती काळाची गरज होती आणि म्हणून लोकांनी ते स्वीकारलं, आपला निर्णय लोकांनी स्वीकारला. आणि म्हणून विधानसभेत आपण ऐंशी जागा लढून साठ आमदार जिंकून आणले, साठ आमदार. आणि जे आपल्याला आरोप करता, शिव्या देतात, ते एकशे दहा जागा लढवून भास्करराव वीस जागा जिंकू शकले. यावरून चित्र स्पष्ट आहे. शिवसेना बाळासाहेबांचे विचार, आनंद दिघे साहेबांचे विचार घेऊन पुढे आपण चाललोय. आज घरात बसलेले लोक आज बांधावर जाऊ लागले. सगळ्यांना मी फिरायला लावलंय. सगळे लोक आता पहिले घरात बसायचे, आता लोकांमध्ये फिरायला लागले, बांधावर जाऊ लागले.
पट्टा गेला,
पट्टा पट्टा गेला, फेसबुक लाईव्ह गेला, सगळा गेला. आता काय राहिलंय? हा, आणि म्हणून फुकाचा ताटा आणि नाव उबाठा. आता आंबे भास्कररावाच्या बरोबर सगळे आले, कोण राहिलं का तिकडे? कोणी राहणार पण नाही, कारण तुम्ही आम्हाला शिव्या देत राहा. हा EKnath Shinde शिव्या आणि आरोपाला आरोपाने उत्तर देणार नाही, कामातून उत्तर देणार. आणि म्हणून मी कामातून उत्तर देत आलो.
आज जे शेतकऱ्यांच्या मागं, आज शेतकऱ्यां मोठे संकट आहे, शेतकऱ्यांवर, शेतकरी संकटात आहे, मोठं संकट आहे. आणि आम्ही बांधावर गेलो, त्यांच्या घरी गेलो, शिवसैनिक गेले. मराठवाडा मोठा संकटामध्ये असताना शिवसैनिक शांत राहू शकत नाही आणि म्हणून कार्यकर्ता घरात नाही, लोकांच्या दारात शोभून दिसतो. ते आम्ही केलं आणि फुकट खोट रिकाम्या हाताने नाही केलं. शिवसेनेची मदत केली. सरकारचं बत्तीस हजार कोटीचं पॅकेज आम्ही दिलं आणि ते खात्यात पैसे जमा होऊ लागले. नाही तर काही लोक माझ्या हातात काय, माझ्या हातात काय नाही, माझ्या हात रिकाम आहे, कशाला जाता तुम्ही,
माझ्याकडे द्यायला काहीच नाही.
माझ्याकडे द्यायला काय नाही. मग जेव्हा होतं तेव्हा का नाही दिलं? कोणी थांबवलं होतं तुम्हाला? या एकनाथ शिंदेने मुख्यमंत्री सहायता निधीमधून सत्तर हजार रुग्णांना साडेचारशे कोटी रुपये दिले, साडेचारशे कोटी.
हम तुम्हारे साथ हैं.
ज्याने ज्यांनी माझ्याकडे मुख्यमंत्री सहायता निधीतून पैसे मागितले त्यांच्या त्यांच्या पत्रावर आल्या आल्या सह्या करून टाकल्या. त्यांचे कितीतरी हजारो लोकांचे प्राण वाचले. मी आपल्याला एक आठवण सांगतो. कोल्हापूरमध्ये शासन आपल्या दारी हा कार्यक्रम होता भास्करराव. तिकडं एक मुलगी स्टेजवर आली, तिच्या हातात एक छोटं बाळ होतं. मी म्हणालो काय तुझं काम आहे? तर हिंदी बोलू लागली ती. इसका नाम दुआ है. बोला क्या हुआ? तो बोले आपने मुख्यमंत्री सहायता निधि में से तीन लाख रुपया दिए, इसकी ऑपरेशन इसका हुआ और इसके ये बच गई मेरी बेटी, इसलिए मैं उसका नाम दुआ रखा है.
क्या बात.
काय माहीत कोण आलं, कुठून आलं, कसं आलं. मी मदत करताना कधी या हाताचं या हाताला कळू दिलं नाही, कधी जात पात धर्म कधी पाहिला नाही. माणुसकी जपण्याचं काम केलं. आणि म्हणून गेल्या अडीच वर्षात ज्या मुख्यमंत्री काळामध्ये अनेक विकासाचे प्रकल्प या राज्यामध्ये राबवले, आमच्या टीमने विकासाचे प्रकल्प पुढे नेले आणि त्याचबरोबर आपल्याला केंद्राने देखील मदत केली, प्रधानमंत्री महोदयांनी मदत केली. हे राज्य डबल इंजिनचं सरकार चालू लागलं. एकीकडे विकासाची गंगा, दुसरीकडे लोकाभिमुख कल्याणकारी योजना. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आम्ही सुरू केली आणि लाडकी बहीण योजना बंद होणार, चालू होणारच नाही.
हे फक्त निवडणुकीमध्ये घोषणा आहे, चुनावी जुमला असं म्हणू लागले. विरोधक कोर्टात गेले योजना बंद करण्यासाठी. मी माझ्या लाडक्या बहिणींना त्या काळामध्ये निवडणुकीच्या दरम्यान प्रचारादरम्यान सांगितलं, हे सावत्र दुष्ट भावांना लक्षात ठेवा, तुमच्याकडे आले की एक खोडा घालणाऱ्यांना बरोबर जोडा दाखवा. तुम्ही एवढं माझं प्रामाणिकपणे ऐकलं की तुम्ही एवढा मोठा चांगला जोडा दोनशे बत्तीस नंबरचा दाखवला की त्यांचा सुपडा साफ. भास्करराव, खरं आहे ना? आणि म्हणून त्यांनी तर सरकार बनवली होती, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सगळे मंत्री, सगळे मंत्रिमंडळ बनवलं होतं, फाईव्ह स्टार हॉटेलचं बुकिंग केलं होतं. परंतु माझ्या लाडक्या बहिणीने त्यांचं सगळं बुकिंग रद्द करून टाकलं आणि महायुतीचं सरकार आणलं. दोनशे बत्तीस आमदार महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा आले. आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणींना धन्यवाद देतो. आणि हेही सांगतो, कोणी किती विरोधकांनी सांगितलं की लाडकी बहीण योजना बंद होणार, पण मी सांगतो काही झालं तरी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही.
तुम्हारे साथ है.
कारण आम्ही एकदा शब्द दिला की शब्द पाळतो. का लोक आज एवढे लोक येत आहेत, का लोक येत आहेत? आणि म्हणून आज महाराष्ट्रातून काना कोपऱ्यातून लोक येतात. शिवसेना पुढे जातीये, शिवसेना धनुष्यबाण घेऊन पुढे चालली आहे. आणि म्हणून पोटात दुखतंय, मळमळ जळजळ होतीये, पोट दुखीला पण या एकनाथ शिंदेने बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना सुरू केला, मोफत मध्ये इलाज, तरी पोट दुखत, पोट राहत नाही. आणि म्हणून भास्करराव आणि अर्जुनराव यांना जमाल गोटा कसा द्यायचा तो तुम्ही दाखवा. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, बुडाला जळतंय आणि डोंगरावरची आग विझवायला पळतंय, अशी परिस्थिती आहे. कुठं आहे जखम, काय म्हणतात ना, <laughs> जखम मांडीला आणि उपाय शेंडीला, असं करायचा प्रयत्न या ठिकाणी. आणि मग किती शिव्या देणार, किती शाप देणार, किती आरोप करणार, पण का एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा या राज्याचा मुख्यमंत्री झाला तर का पोटात दुखायला लागला? एक सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा या राज्याचा मुख्यमंत्री झाला तर का पोटात दुखतंय?
का मळमळतंय, का जळतंय, का मी काम करू शकलो नाही? अडीच वर्षात मला जाणवलं, मला माहित आहे, गरिबीचा अनुभव आहे. माझ्या आईच्या डोळ्यातले अश्रू मी पाहिले आहे, तिची तगमग मी पाहिली आहे, माझ्या पत्नीची काटकसर मी पाहिली आहे. आणि म्हणूनच लाडकी बहीण योजना आणण्याचं काम तुमच्या एकनाथ शिंदेने केलं. गरिबीची जाण असावी लागते. सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आल्याला का पंधराशे रुपयाची काय किंमत कळणार? पण हे पंधराशे रुपये हे सर्वसामान्य माझ्या बहिणीसाठी महत्वाचे आहे. येऊन गेले, हात वर करून सांगितलं माझ्या हातात काय नाही, देण्यासारखं काय नाही, काय नाही, काय नाही. काय होतं? जेव्हा होतं तेव्हा कधी दिलं? होतं तेव्हा कधी दिलं? आता सगळ्या लोकांना मी इंजेक्शन दिल्यामुळे तुरु तुरु सगळीकडे फिरायला लागले, नाही तर घरामध्ये बसले होते. कोविडमध्ये पण घरात बसले. फेसबुक लाईव्ह वरून काय सरकार चालतं काय? फेसबुक लाईव्ह नाही, फेस टू फेस लोकांमध्ये गेलं पाहिजे, लोकांमध्ये फिरलं पाहिजे, संवाद साधला पाहिजे. राज्य असं घरात बसून चालवता येत नाही. आणि म्हणून सगळीकडे जे काय वातावरण, दूषित वातावरण झालं होतं ते आपण पाहिलं. माझ्याकडे काय नाही, माझ्याकडे काय नाही, माझ्याकडे काय नाही, मग कशाला जाता लोकांकडे? अरे एक बिस्किटचा पुडा तरी घेऊन जायचं होतं त्या पोरांना. या एकनाथ शिंदेने जे जे काय देता येईल ते दिलं. हा देणार आहे, हा घेणार नाही. ही देना बँक आहे, लेना बँक नाही. फुकटचा ताटा आणि नाव उबाठा कशाला सांगताय? अरे करोना काळात लोक, कोरोना काळात लोक तडपडत होते, मरत होते आणि तुम्ही लपून बसले होते घरामध्ये. कशाला पाहिजे ते मुख्यमंत्री पद? अरे या राज्याचा प्रमुख या सर्वसामान्य प्रजेचं रक्षण करणाराच पाहिजे, त्याच्या सुखदुःखात धावून जाणारच पाहिजे. आणि माझं कुटुंब, माझी जबाबदारी यापुरता मर्यादित राहता कामा नये. संपूर्ण महाराष्ट्र माझं कुटुंब आहे हे मानणारा मुख्यमंत्री पाहिजे. ते काम अडीच वर्षात आपण केलं, याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि म्हणून इथं आले, महायुतीला वोटबंदी करा, वोटबंदी करा. अरे परभणीची जनता सुज्ञ आहे, या ढोंगी लोकांना बिलकुल चारा देणार नाही, चाराही घालणार, घास घालणार नाही. कारण तुम्ही वोट चोरी वोट चोरी म्हणताय. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसनी या देशामध्ये मोदी प्रधानमंत्री व्हायच्या आधी मोदीजी नोट चोरी केली, कितीतरी घोटाळे केले, काय काय केलं, चारा घोटाळ्यापासून, गोबर घोटाळ्यापासून, कॉमनवेल्थ घोटाळ्यापासून, कोळसा घोटाळा, किती किती आठवू शकतो आपण.
आणि म्हणून दोन हजार चौदा नंतर या देशाला विकासाकडे नेण्याचं काम आपल्या एनडीए सरकारने केलं आणि त्यामुळे या देशाला एक नाव लौकिक प्राप्त होतोय. हा देश पुढे जातोय. या देशाला प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी जेव्हा जेव्हा पाकिस्तानला धडा शिकवायचा तेव्हा धडा शिकवताय, विकास करायचा तेव्हा विकास करतायत, महिलांना देखील जेव्हा योजना करायच्या ते या योजना करतायत. आणि म्हणून आपण लेक लाडकी लखपती योजना केली. या ठिकाणी केंद्राची ड्रोन दिदी झाली, लखपती दिदी झाली, मुलींना उच्च शिक्षण देण्याचा निर्णय आपण घेतला. मी मुख्यमंत्री असताना साडेबारा वाजता रात्री टीव्हीवर बातमी पाहिली. माझ्या बहिणींनो, एका मुलीनं आत्महत्या केली अशी ती बातमी होती. का? इंजिनिअरिंगचं शिक्षण ती घेत होती, अर्धी फी सरकार भरत होतं, अर्धी फी पालक भरत होते, पण पालक फी भरू शकत नाही, माझा बाप फी भरू शकत नाही, तो आत्महत्या करायला नको म्हणून स्वतः आत्महत्या केली. एक अतिशय दुर्दैवी बातमी मी बघितली. मी म्हणालो, सरकार सर्वसामान्यांचं कशाला पाहिजे हे सरकार? आपल्या राज्यात जर आपल्या छोट्या बहिणी मुली शिक्षणापासून वंचित राहत असतील आणि आत्महत्या करत असतील, ते सरकार कुणासाठी आहे? मी लगेच उच्च तंत्र शिक्षण मंत्र्यांना फोन केला, सांगितलं येणाऱ्या कॅबिनेट बैठकीत पन्नास टक्के ऐवजी शंभर टक्के फी देण्याचा निर्णय आपण घेऊया. शंभर टक्के फी माफ केली. हे सरकार आहे आपलं. हे सरकार दुसऱ्याचं लबाडून खाण्यासाठी सरकार नाही, घोटाळे करण्यासाठी सरकार नाही. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो की आज या सरकारला आपण जे काही निवडून दिलंय, आता जबाबदारी आमची आणखी वाढली आहे. आमची टीम काम करतीये, राज्याला पुढे नेते आहे. आणि ज्यांच्या ओठावर भवानी आणि पोटात बैमानी असं काम आपलं नाही, असं आपलं काम नाही. जे ओठात आहे तेच पोटात आहे आणि जे पोटात आहे तेच ओठात आहे. डबल काम आपण करत नाही. आणि म्हणून माझ्या सर्व लाडक्या बहिणींनो, भावांनो, शिवसेना एवढ्या जोरात पुढे चालली आहे, याचं पोटात मळमळ जळमळ झाली आहे. आणि हे का होतंय, कशासाठी होतंय, यामुळे पोटदुखी पोटदुखी उठली आहे. का एक शेतकऱ्याच्या मुलानं मुख्यमंत्री होऊ नये?
का एक गरीबाच्या घरातल्या पोरांना मुख्यमंत्री होऊ नये? का जळजळ, का मळमळ? मला जाणीव आहे गरिबीची. आणि म्हणून तर मी लाडकी बहीण योजना, लेक लाडकी लखपती योजना, एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत, बचत गटाला अनुदान, अशा अनेक योजना केल्या, लाडक्या भावांसाठी केल्या. शेतकरी सन्मान योजना सहा हजार रुपये वर्षाला ती योजना सुरू केली, वयोश्री योजना सुरू केली. या सगळ्या योजना का केल्या? कारण गरिबी पाहिली आहे, माझ्या आईची तगमग पाहिली आहे, तिच्या डोळ्यातले वासरू मी पाहिले आहे आणि म्हणून मी निर्णय घेतला. तो आजही सुरू आहे. तुम्हाला मी सांगतो, कोणी किती अफवा पसरवल्या, लाडकी बहीण योजना बंद होणार बंद होणार वगैरे, तरी सुद्धा मी सांगतो, लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. कोणाचाही मायका लाल आला तरीही लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. हा एकनाथ शिंदेचा शब्द आहे. जे बोलतो ते करतो, जे होणार नाही ते बोलणार नाही. हीच बाळासाहेबांची शिकवण आहे. आणि